नाशिक साखर कारखान्याच्या कामगारांना वेतनापोटी 1.5 कोटी रुपये देण्यात यावे असा आदेश सर्वोच्च न्यायालयाचा असतानाही जिल्हा बँक पैसे देण्यासाठी चालढकल करत होती. नासाका कामगार युनियननं जिल्हा बँकेत आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेत बँकेचे प्रशासक प्रतापसिंह चव्हाण यांनी फोनद्वारे सूचना देत पैसे वाटप करण्याच्या सूचना दिल्या. सर्वोच्च न्यायालयानं जिल्हा बँकेला ऑक्टोबर 2023मध्येच निर्णय दिला होता, तरी जिल्हा बँक वेळोवेळी टाळाटाळ करत असल्याचं दिसून येत होतं.
आमचे नाशिक सहकारी साखर कारखानाचे 600 कामगार यांचे पगार माननीय सुप्रीम कोर्ट नवी दिल्ली यांचे आदेशानुसार नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 1 कोटी 50 लाख रुपये 6 महिन्यापूर्वी वर्ग झालेले आहेत. सदरचे पगार द्यावेत म्हणून वेळोवेळी मान्य प्रशासक साहेब बँकेचे, माननीय MD साहेब, त्यांचे संबंधित सर्व अधिकारी यांच्याबरोबर अनेक वेळेस मिटिंगा झाल्या, तरीही ते उत्सुक दिसेना आम्हाला आमचे पैसे देण्याकरता. मग आम्ही न कामगार मान्य कामगार आयुक्त नाशिक यांच्याकडे सुनावण्या झाल्या दोन. त्या सुनावण्यामध्ये सुद्धा मान्य कामगार आयुक्त साहेब पोटे मॅडम यांनी हे पगार त्वरित अदा करण्याचे आदेश दिले आहेत बँकेलासुद्धा. तरीही बँकेने पुन्हा दोन मिटिंगा घेतल्या, तरीही आम्ही विनंती केली की आमचे पगार द्या. पगार होऊन मग नंतर ठरलं का तुमचे पैसे आम्ही देतो आहेत आणि 3 दिवसापासून आम्ही कामगार आमच्या त्या शाखेत, शिंदे शाखेत वाट पाहतो आहेत, परंतु अजून एक रुपया पण दिलेला नाही. आमचे वयोवृद्ध मयत झालेले कामगारांचे वारस आणि अतिशय आजारी असलेले कामगार त्या पगाराच्या आशेने बिचारे 2 दिवसापासून तिथे येत आहेत आणि परत जात आहेत. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. बँकेच्या कुठल्याही स्वनिधीतला एक रुपया नसताना 6 महिन्यापासून बँकेने आमचे सुप्रीम कोर्टाने पाठवलेले पैसे हे देण्यास टाळाटाळ केलेले. म्हणून आज आम्ही या ठिकाणी हे याचा निवाडा होईपर्यंत इथून हटणार नाही. नाईलाज म्हणून आता हे करण्याची पाळी आमच्या आलेली आहे. तर बँकेने ताबडतोब दखल घेऊन आमचे त्वरित 1.5 कोटी रुपये आमच्या युनियनच्या खात्यावर त्वरित अदा करावेत आणि म्हणजे आणि कामगारांना वाटून द्यावे.
मी नामदेव बोराडे, सेवानिवृत्त संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. अनेक वर्षापासून आमच्या अध्यक्षांनी आपल्याला मुलाखतीत सांगितलेले आहे, पगाराच्या संदर्भात माननीय प्रशासक साहेबांशी, MD साहेबांशी आणि प्रत्येक इथल्या ऑफिसरांशी आमचे सल्लामसलत झालेली. पण आज 6 महिन्यापासून आम्ही अगदी मेटाकुटीस आलो आहे आणि आमचा प्रलंबित प्रश्न हा का सुटत नाही, याच्यामुळे बँकेने का टाळाटाळ करता येतं, आम्हाला याचा काहीतरी निवाडा केला पाहिजे. आणि आम्ही आज 10-12 वर्षापासून आम्ही सेवानिवृत्त झालेले लोक आहे आणि आम्हाला एक रुपयासुद्धा आमच्या पोटगीला मिळत नाही. आणि ते ते बी आणि आमच्या हक्काचे पैसे, ते काही सुप्रीम कोर्टातून निकालातले पैसे, त्या पैशाचा बँकेचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना फक्त त्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून इथं पैसे ते आलेले, तर त्यांनी निश्चित आम्हाला न्याय द्यावा हीच आमची कळकळीची विनंती. तेव्हा आम्ही 4-2 दिवस जगू शकतो, नाहीतर आज आम्ही प्रत्येकजण मरणाच्या दारी तयार आहे.
गेल्या महिन्यात नासाका युनियनचे पदाधिकाऱ्यांनी कामगार उपायुक्तांकडे तक्रार दाखल केली होती. उपायुक्तांनी बँकेचे अधिकारी आणि युनियनचे पदाधिकारी यांच्यात दोन बैठका घेतल्या होत्या. त्यानंतर उपायुक्तांनी बँकेला या हलगर्जीपणाबद्दल आणि सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करत असल्याबाबत सूचना दिल्या होत्या. दरम्यान बँकेनं नासाका कर्मचाऱ्यांचे वेतन जिल्हा बँकेच्या शिंदे शाखेमध्ये वर्ग केले होते. मात्र रोख पैसे काढताना पूर्ण वेतन दिले जात नव्हते. त्यासाठी नासाका कामगार युनियनचे विष्णुपंत गायखे, नामदेव बोराडे, सोमनाथ नरवडे आणि रामचंद्र टिळे यांनी जिल्हा बँकेमध्ये आंदोलन केले. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेत येथील अधिकाऱ्यांनी प्रशासक प्रतापसिंह चव्हाण यांच्याशी संपर्क साधत याबाबत माहिती दिली. त्यानंतर चव्हाण यांनी अधिकाऱ्यांना पूर्ण पैसे देण्याच्या सूचना दिल्या आहेत.